नमस्कार मित्रांनो, ANS scary stories चॅनेलवरती आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज जो अनुभव मी तुमच्यासमोर सादर करणार आहे तो भयानक आहे की दुःखद हे तुम्हीच ठरवा. हा अनुभव अविनाश काकांनी म्हणजेच माझ्या मावशीच्या मिस्टरांनी आम्हाला सांगितलेला होता. ही घटना साधारण 60-65 वर्षांपूर्वी घडलेली आहे. माझे काका नुकतेच डॉक्टर झाले होते आणि त्यावेळेस शासकीय नियमानुसार त्यांना काही वर्षे ग्रामीण भागात प्रॅक्टिस करणे बंधनकारक होते. त्यांनाही लोकांची सेवा करण्याची आवड होती, त्यामुळे तेही खूप खुश होते. त्यांची बदली कोकणातील एका गावात झाली. STचा प्रवास करून ते त्या गावी पोहोचले. ST स्टॉपवरून गावात जाण्यासाठी एक पायवाट होती. काका पायवाटेने गावाकडे निघाले. गावात प्रवेश करता क्षणी त्यांना एक छानसा वाडा दिसला. वाडा खूप सुंदर होता. आजूबाजूला जास्त वस्ती नव्हती. पुढचा रस्ता विचारण्यासाठी अविनाश काकांनी वाड्याचा दरवाजा ठोठावला. एका 60-65 वर्षाच्या गृहस्थाने वाड्याचा दरवाजा उघडला. अविनाश काकांनी त्यांना ग्रामीण रुग्णालयाचा पत्ता विचारला. ते आजोबा खूप बोलके होते. बोलता बोलता त्यांची ओळख झाली. त्या आजोबांचे नाव रमाकांत पाटील होते. आजोबा खूपच प्रेमळ होते. आजोबांनी अविनाश काकांना गावामध्ये राहण्याची कुठे सोय केली आहे का याबाबत विचारपूस केली. तशी काहीच सोय केली नसल्याचे त्यांना कळताच त्यांनी अविनाश काकांना त्या वाड्यातच राहण्याची विनंती केली. ते म्हणाले, मी इथे एकटाच राहतो, तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. अविनाश काकाही वाड्यात राहण्यास तयार झाले. त्यांना तो वाडा आणि आजोबांचा स्वभाव दोन्हीही खूप आवडलं होतं. वाड्याच्या सभोवताली खूप छान निसर्ग होता. तिथे खूप शांतता होती. खूप सुंदर वाडा होता तो. दुसऱ्या दिवशीपासून अविनाश काकांनी दवाखान्यात काम करण्यास सुरुवात केली. त्या दवाखान्यात त्यांच्यासोबत मदतीसाठी आशा नावाची एक नर्स आणि सुरेश नावाचा एक वॉर्डबॉय होता. सुरेशने अविनाश काकांना विचारले की गावात दवाखान्याजवळ राहायची सोय करू का? पण अविनाश काकांनी त्यास नकार दिला. त्यांनी सांगितले की पाटील आजोबांकडे त्यांनी अगोदरच राहायची व्यवस्था केली आहे. सुरेशने अविनाश काकांना दवाखान्याजवळच राहायचे सुचवले, पण अविनाश काकांनी ते टाळले. पाटलांचा दुमजली वाडा होता. पाटील आजोबांची आता अविनाश काकांची चांगली ओळख झाली होती. अविनाश काकांचा दिनक्रम ठरलेला होता. सकाळी ते दवाखान्यात जायचे. संध्याकाळी आल्यावर स्वतःसाठी जेवण बनवायचे आणि आपल्या खोलीत बसून वाचन लेखन करायचे. पाटील आजोबा दिवसभर ओसरीवरील झोपाळ्यावर बसलेले दिसायचे. येता जाता त्यांच्याशी छानशा गप्पा व्हायच्या. असेच काही दिवस गेले. एक दिवस अविनाश काकांना अचानक रात्री जाग आली. त्यांना बाहेरून झोपाळा हलण्याचा आवाज येत होता.
त्यांना वाटले पाटील आजोबा असतील, पण इतक्या रात्री, रात्रीचे 1 वाजले असतील. त्यांनी खिडकीच्या फटीतून पाहिले तर त्यांना झोपाळ्यावर एक बाई बसली दिसली. साधारण 30-35 वयाची होती ती. कपाळावर भले मोठे कुंकू आणि केसात मोगऱ्याचा गजरा माळला होता. अविनाश काका जरा चपापलेच, पण त्यांना वाटले कोणी पाहुणे वगैरे आले असतील आज आजोबांकडे. ते परत झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी पाटील आजोबांना याबाबत विचारले तर त्यांनी व्यवस्थित उत्तर दिले नाही. त्यांनाही दवाखान्यात जाण्यास उशीर होत होता, त्यामुळे त्यांनीही जास्त चौकशी केली नाही. अविनाश काका राहायचे त्या खोलीबाहेर एक लाकडी जिना होता. रात्री सतत त्यांना त्या लाकडी जिन्यावरून कोणीतरी वर ये जा करत आहे असा भास व्हायचा. झोपाळा हलण्याचा आवाज तर त्यांना खूपदा येत असे. सकाळी पाहिल्यावर त्यांना झोपाळ्यावरती मोगऱ्याची फुले पडलेली दिसायची. आजूबाजूला खूप सारी मोगऱ्याची झाडे असल्याकारणाने त्यांना वाटायचे की हवेने फुले पडलेली असतील. एके दिवशी पाटील आजोबांना बाहेरगावी जायचे होते. अविनाश काका रात्री जेवण आटोपून बाहेर झोपाळ्यावर बसलेले होते, तर त्यांना पाटील आजोबांच्या खोलीतल्या खिडकीमध्ये एक सावली दिसली. एका बाईची सावली होती ती, पण भास झाला असेल म्हणून त्यांनी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले. त्या रात्री त्यांना खूप सारे भास झाले, जसं कोणीतरी वरच्या जिन्यावर चालत आहे, पैंजणांचा आवाज, असे बरेच काही. एके दिवशी पाटील आजोबा सकाळीच अविनाश काकांकडे आले आणि त्यांना म्हणाले, अविनाशराव, आज रात्री तुम्ही जेवण बनवू नका, आज मी स्वतः जेवण बनवणार आहे. अविनाश काकांनी विचारले, आज काय विशेष? तेव्हा आजोबा म्हणाले, अरे आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. सुनीताला जाऊन 40 वर्षे झाली. तिला माझ्या हातचे जेवण खूप आवडायचे, त्यामुळे आज न चुकता मी तिच्यासाठी जेवण बनवतो. माहीत नाही किती वर्ष मी हे करू शकेन, पण शरीर जोपर्यंत साथ देणार तोपर्यंत मी तिच्यासाठी हे करत राहीन. संध्याकाळी आजोबांनी अविनाश काकांना जेवणाचे ताट आणून दिले. खूप सारे पदार्थ त्यांनी बनवले होते. एक ताट आजोबांनी त्या झोपाळ्यावर सुद्धा ठेवले. अविनाश काकांच्या ते लक्षात आले, पण ते काहीच बोलले नाहीत. आजोबा म्हणाले, अविनाश तू जेवून घे, ताट मी सकाळी घेईन. अविनाश काकांचे जेवण झाले. जेवण फारच रुचकर झाले होते. आज अविनाश काकांकडे थोडा वेळ असल्याकारणाने त्यांनी ताट परत करण्याच्या बहाण्याने काकांशी थोडा वेळ गप्पा मारण्याचे ठरवले. आज ते पहिल्यांदाच काकांच्या खोलीत जाणार होते. त्यांनी तो लाकडी जिना चढून आजोबांच्या दरवाजापाशी पोहोचले. आजोबांचा दरवाजा त्यांनी वाजवला.
दरवाजा उघडताच त्यांनी ताट आजोबांकडे परत केले आणि जेवणाची खूप सारी स्तुती केली. बोलता बोलता त्यांचे लक्ष आजोबा उभे असलेल्या मागच्या भिंतीकडे गेली. मागच्या भिंतीवरती एका बाईचा फोटो लावला होता. त्याला चंदनाचा हार घातला होता आणि त्याखाली तिचे नाव लिहिले होते, सुनीता रमाकांत पाटील. अविनाश काकांना त्या बाईचा चेहरा आठवला. तीच ती बाई झोपाळ्यावर बसली होती. काका खाली आपल्या खोलीत निघून आले. आता त्यांना सगळ्या गोष्टीचा संदर्भ लागत होता. का सुरेशने एक दोन वेळा त्यांना जागा बदलण्याची सूचना केली होती? रात्री तो येणारा झोपाळ्याचा आवाज, कोणाच्या तरी चालण्याचा आवाज. अविनाश काका घाबरट नव्हते, पण तरीही त्यांना ते सारे विचित्र वाटले. दुसऱ्या दिवशी त्यांनी सुरेशकडे याबाबत सखोल चौकशी केली. तेव्हा सुरेशने त्या वाड्यामध्ये सुनीता आजींचा आत्मा असल्याचे सांगितले. खूप लोकांना तसा अनुभव आलेला होता. त्यामुळे संध्याकाळी कोणीही त्या वाड्याच्या दिशेने फिरकत नसे. अविनाश काकांनी तो वाडा सोडण्याचे ठरविले. त्याच रात्री त्यांनी आपला विचार आजोबांना बोलून दाखविला. पाटील आजोबा हसले आणि त्यांनी वाडा सोडण्याचे कारण विचारले. तेव्हा साहजिकच अविनाश काकांनी इकड तिकडचा बहाणा केला. तेव्हा आजोबांनी त्यांचा हात पकडला आणि त्यांना म्हणाले, अविनाशराव, तुम्ही खुशाल वाडा बदला, पण माझे बोलणे तेवढे ऐकून घ्या. मग त्यानंतर तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे. हे खरं आहे, या वाड्यात ज्या स्त्रीचा तुम्हाला अनुभव आला ती माझी पत्नी आहे. पत्नी नव्हे, तिचा आत्माच. आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. 40 वर्षापूर्वी माझ्या मुलाला जन्म देताना तिचा मृत्यू झाला. तिची आई बनण्याची खूप इच्छा होती. तिच्या त्या इच्छेपोटी आणि तिचा माझ्यावर असलेल्या प्रेमापोटी आजपर्यंत तिचा आत्मा या घरात घुटमळतो आहे. मलाही तिच्या अस्तित्वाची जाणीव होते. पण अविनाशराव, एक लक्षात घ्या, त्यांनी आजवर कोणालाही त्रास दिलेला नाही आणि यापुढेही देणार नाही. ती इथे फक्त माझ्यासाठी आहे, फक्त माझ्यासाठी. ती तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही याची खात्री बाळगा. आणि तरीही तुम्हाला घर बदलण्याची इच्छा असेल तर मी तुम्हाला अडवणार नाही. पण तुमच्यासोबत एक आपुलकी तयार झाली होती, एक नातं तयार झालं होतं, पण तरीही मी तुम्हाला अडवणार नाही. आमच्या अविनाश काकांना आता काय बोलावे ते कळेना. त्यांनी आजोबांचा हात हातात घेतला आणि त्यांना घट्ट मिठी मारली. त्या दोघांच्याही डोळ्यातून पाणी वाहत होते. अविनाश काका पुढील 2 वर्ष तिथेच राहिले. खूपदा त्यांना सुनीता आजींचा अनुभव आला. कधी त्या झोपाळ्यावर बसलेल्या असायच्या, तर कधी त्या लाकडी जिन्यावर चालत असायच्या. पण अविनाश काकांना कधीही भीती वाटली नाही. उलट त्यांना आजोबांच्या जगण्याचा तो एक आधारच आहे असे वाटायचे. अविनाश काकांच्या बदलीनंतर 4-5 वर्षांनी आजोबा गेले, पण तोपर्यंत ते टचमध्ये होते.
आजोबा गेल्यानंतर तिथे मात्र कोणालाही आजींचा भास झाला नाही. कदाचित त्याही मुक्त झाल्या असतील, कारण त्यांचा संबंध फक्त आजोबांशी होता, बाकी कोणाशीही नाही. हा अनुभव मित्रांनो तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. हा अनुभव भयानक नाही, पण खूप दुःखद आहे. हा अनुभव आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.